परिमंडळ 1 नाशिक शहर कार्यक्षेत्रातील 28 फिर्यादी यांनी गुन्ह्यातील 28,17,445 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलाय. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी मालमत्ता विरुद्धच्या गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल जप्त करून लवकरात लवकर फिर्यादी यांना सन्मानानं परत करण्याचे निर्देश दिलेले आहेत. परिमंडळ 1च्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी परिमंडळातील प्रत्येक पोलीस स्टेशनला मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी यांनी नेमणूक करून प्रत्येक महिन्याचे अखेरीस जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादी यांना परत करण्यासाठी अधीनस्थ विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांच्या मार्गदर्शन करून लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादी यांना दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सन्मानानं परत करण्यासाठी आदेशित केलेले होते. त्या अनुषंगानं दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी परिमंडळ 1मधील आडगाव, पंचवटी, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, गंगापूर आणि मुंबई नाका पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी, मुद्देमाल कारकून यांनी आपापले पोलीस स्टेशनला खालीलप्रमाणे एकूण 28,17,445 रुपयांचा मुद्देमाल, त्यामध्ये 141 51 ग्रॅम सोन्याचे दागिने, 135 ग्रॅम चांदी दागिने, 14 मोटरसायकल, 7 मोबाईल फोन, 2 चारचाकी वाहनं, 12 नग पितळी ड्रायव्हर, 48 नग सेंटरिंग लोखंडी प्लेटा असा मुद्देमाल फिर्यादी यांना सन्मानानं परत केला आहे. मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, चारचाकी वाहन, पितळी ड्रायव्हर्टर, मोबाईल फोन, लोखंडी प्लेटा, मोबाईल फोन अशा मुद्देमालांचा नाशिक पोलिसांनी लवकरात लवकर शोध लावून परत मिळवून दिल्याबद्दल फिर्यादी, विशेषतः महिला फिर्यादी यांनी त्यांचे स्त्रीधन परत मिळाल्याबद्दल तसेच रोजगारासाठी आवश्यक असलेले वाहने परत मिळाल्याबद्दल पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्या आभार मानून शुभेच्छा दिलेल्या आहेत. पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत. सदरचा कार्यक्रम हा पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता विरुद्धच्या गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल रिकव्हर करून दरमहा फिर्यादी यांना परत करण्यात येईल, त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहे असं सांगितलंय. सदर कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी तसेच मुद्देमाल अधिकारी आणि कारकून यांना देखील शुभेच्छा दिल्यात.